लागतं. है किसी में हिम्मत?
नहीं.
आपलं उटरे चिंता तोच धंदा, दुसरा काय उद्योग नाही आपल्याला. हे बघा, आता गवत कापायचं चालू आहे. इथं गवत कापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं कापत कापत चाललो. म्हणजे हे गवत जर कापलं तर समजा आपल्याला पाणी वगैरे भरायचं जर असलं तर इथं जास्त अडचण नाही राहणार. हे गवत थोडं मोकळं केलं ना तर यायला जायला थोडंसं बरं वाटतं बा. आता या इथपर्यंत कापायचं आहे ते. इथपर्यंत कापलं का मग पलीकडं मक्काचा बांध कापायचा आहे. मक्काचा बांध कापायचं राहिलं, कारण असं कडाकड्याने जावं लागतं ना, त्याच्यामुळं तो बांध कापावंच लागेल. तर माझ्या जिवलग मित्रांनो, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसावा, मी माझा परिसर व्यवस्थित दिसावा म्हणून एक वस्तू आणलेली आहे. बघा, याला म्हणतात छोटा ट्रायपॉड. काही लोक याला सेल्फी स्टिक पण म्हणतात. सेल्फी स्टिकला स्टँड नसतं, याला स्टँड आहे आणि इथं मोबाईल अडकवायचा, त्याच्यामुळे याला आहे ना ट्रायपॉड म्हणतात. आणि हे ब्लूटूथ कनेक्टेड होतं, पण याच्यात ते कनेक्टेड हरवलेलं इथं होतं ते. म्हणजे आपण किती वरती मोबाईल नेला, खाली जर आपण बटन दाबलं तर ब्लूटूथवर कनेक्ट व्हायचं ते, असा विषय होता याचा. पण याचं कनेक्टर हरवलेलं आहे, त्यामुळं आता मी एक स्टँड वापरतो तुमच्यासाठी आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर तुम्हाला दिसावा यासाठी मी स्टँड आणलेला आहे. तर चला लावून बघूया. तर गवत कापता कापता आता एक विषय आठवला. गवत कापत होतो, पण आता बैलांचा खूपच आवाज येऊ लागला, त्याच्यामुळे आता बैलांना पाणी पाजतो मी पहिले. हे बघा, अशा पद्धतीने असा रस्ता आहे गबाळाचा, हे बघू शकता तुम्ही. एवढ्या गबाळातून चालायचं आहे आणि चालताना खाली पण लक्ष देतो मी. आणि मी जर खाली बघितलं तर असं समजू नका की आमच्याकडे बघतच नाही, हे नुसता खालीच बघत चालतो. हे गबळ खूप आहे, त्याच्यामुळं मला खाली बघावं लागतं. काय विषय नाही, समजून घ्या. आता बैल त्या तिकडे पलीकडे आहे, तर त्यांची जागा बदल करू आणि बघू काय विषय त्यांचा, का बरं आरडाओरडा करताय ते, काय म्हणणं आहे त्यांचं. आता या बघा, मोकळ्या याच्यात आलो आहे मी. पलीकडं खूपच गबळ होतं, या इकडं बैल आहेत. आता मला पाहिल्यावर चरायला लागले ते परत. बैल अडकले त्याच्यामुळं ओरडत होते. हे बघा, बांधून दिले आता दुसरीकडे. पहिले बैलगाडी जवळ होते, तिथं अडकले, त्याच्यामुळं आरडाओरडा करत होते ते, कारण त्यांना बोलता येत नाही. त्याच्यामुळं आता दुसरीकडे बांधले जागा बदलून. आता आपण आपल्या उद्योगाला परत चाललो. बघा, हे बघा, अशा गवतातून आम्हाला फिरायचं राहतं. रात्री बेरात्री कधी पण येतो आम्ही आणि अशा एवढ्या गवतातून आम्हाला रात्रीतून जावं लागतं. है किसी में हिम्मत?
नहीं.
आहे का कोणामध्ये हिंमत एवढी? हे बघा, कमरा एवढलं गवत, त्याच्यात डायरेक्ट कुदी मारतो आपण. असा आहे बघा, असा परिसर आहे. इथं पण खूप गवत साचलेलं आहे, पोळ्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हा बांध कापायचा आहे आता आपल्याला. आता सध्या आपण कापत होतो विहिरीजवळ, ते तिथं विहीर आहे, बाजरीमुळे तुम्हाला दिसत नाही. आणि आता तिकडं थोडंसं कापलेलं आहे आणि आता हा बांध पूर्ण मोकळा करायचा आहे, म्हणजे आपल्याला यायला जायला इथं मोकळा रस्ता होईल. तर बघा, गवत कापून रेडी आहे. एवढं गवत कापलं आहे आपण. हे इकडे आहे काही, म्हणजे असं तसं 2 दिवस पुरेल एवढं गवत आहे. आता बैलगाडी इकडे वाहून घ्यायचं आहे ते.